आज इतकी खुश आहे ना की खूपच वाटेल तेवढं खरं. पण माझी मावशी आहे ना, अगं असे हे कामं कर, ते कामं कर, नुसतं कामातच ठेवते. पण अशी नाही म्हणत की आजच्या तरी दिवस थांब ना घरी, नाहीतर झोपून राहा, अशी कधीच नाही म्हणत. आणि सगळ्या माझ्या मैत्रिणी निघून गेल्या आणि मी मात्र इथे एकटी. कितीतरी वेळ झाला मला. पण आता मला लवकर निघायला पाहिजे, नाहीतर काहीच खरं नाही बाबा.
16व्या वर्षी लागलो मला प्रेमाचं ध्यान. अग 16व्या वर्षी लागलो मला प्रेमाचं ध्यान. अंग कसं आहे माझे गोर गोर पान, अंग कसं आहे माझे गोर गोर पान. 16व्या वर्षी लागलं प्रेमाचं ध्यान, 16व्या वर्षी लागलं प्रेमाचं ध्यान. अंग कसं आहे माझे गोर गोर पान, अंग कसं आहे माझे गोर गोर पान. आजकालचे तरुण पोटे म्हणतात तो माई मला म्हणतात काय. तो आजकालचे तरुण पोटे म्हणतात तो माई मला म्हणतात काय. काय तिची चाल बघा काय तिचे गाल, काय तिची चाल बघा काय तिचे गाल. अंग कसं आहे माझ्या गोर गोर पान, अंग कसं आहे माझ्या गोर गोर पान. 16व्या वर्षी लागलं प्रेमाचं ध्यान, 16व्या वर्षी लागलं प्रेमाचं ध्यान. अंग कसं आहे माझ्या गोर गोर पान, अंग कसं आहे माझ्या गोर गोर पान. ताई ताई अंग कसं आहे माझ्या गोर गोर पान.
चल बाई, मी जर इथे आले ना पुष्कळ वेळ होऊन जाईल, पटकन निघायला पाहिजे मला.
अगे पोरी, कुठं लागला का?
मेला हलकटा किती जोराने लागलं मला. ए, हात नाही लावायचं मला. या मेल्याची काही डोळे वगैरे फुटले की काय झाले?
अगे ते महत्वाचं नाही, अगोदर लागला कुठं ते सांग मला.
अच्छा, एकट्या मुलीला पाहायचं आणि कुठे धक्का मारून जायचं बस.
अगं हे मी धक्का नाही मारला, जाणून बुजून आहे ना तू धक्का दिली मला.
मला कितीतरी धक्का मारला. तुला शरम वगैरे वाटत नाही का?
बेशरम वगैरे काढण्यापेक्षा लागला कुठे ते सांग.
कितीतरी जोरात लागला मला.
कुठं लागलं?
इथे हात नाही लावायचा.
उचलू का?
अरे शरम शरम.
शरम तुला नाही का, शरम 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 तुला नाही का, लाज लजा सोडलास का, अरे लाज लजा सोडलास का. शरम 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 तुला नाही का, शरम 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 तुला नाही का, लाज लजा सोडलास का, अरे लाज लजा सोडलास का. मला एकटीला रे पाहुण करतोस माझी छेडखानी, मला एकटीला पाहुण करतोस माझी छेडखानी. शरम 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 तुला नाही का, शरम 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 तुला नाही का, लाज लजा सोडलास का, अरे लाज लजा सोडलास का.
एकट्या मुलीला पाहायचं आणि कुठे धक्का मारून चालत जायचं, बस असंच राहते तुमचं.
ए सूर्यभाऊ,
म्हणजे तुझं म्हणणं असं आहे की मी रस्त्यामध्ये मुली पाहिल्याच नाही.
भाऊ दबाय रे.
हे बघा, मला असं धक्का मारणं आवडत नाही आणि तुम्ही स्वतः मला धक्का दिलाच आहे.
अरे तू कायले धक्का मारत आहे का?
अगं मी तुला कशाला धक्का देईन?
मग
तुझीमुळे आहे ना माझी शिदोरी सांडून दिली बरं.
चालू नाही होत आहे.
अच्छा, माहितीच आहे मुलांजवळ कसले बहाणे राहतात, किती बहाणे राहतात ते चांगलं ठाऊक आहे म्हटलं मला.
अगं ते जाऊ दे, पण कुठं लागला हे सांग ना.
आता तुला कशाला सांगणार आहे कुठं लागला काय लागला?
दवाखान्यात घेऊन तरी जाईन मी.
अच्छा, म्हणजे तू मला दवाखान्यात नेणार आहे. मोठा आला तिथे दवाखान्यात नेणार.
म्हणजे लागला कुठंच नाही म्हणायचं.
लागलं नाही तर काय झालं, बरं झालं इकडे तिकडे नाही लागला तर, नाही तर माझी कंबरच
कुठं लागला ते तर सांग मला.
ए सूर्यभाऊ,
मोडली.
ते जाऊ दे.
डबा नका, मला भूक लागून मी पण पिसाळू लावून
एवढ्या धमक्यानं आणि एवढ्या थाटामाटान कुठं चालली का?
जाव घे नका.
आता तुला काय करायचंय? मी धमक्यानं जाईन ना तर धमक्यानं जाईन, तुला काय करायचंय? हा मोठा चालला विचार.
नाही नाही, मला काही नाही करायचं, पण चालली कुठं बा?
कुठं पण जाणार आहे, तुला काय करायचंय?
आणि तुझं नाव काय आहे का?
मी विचारतो घे नका.
आता तुला नावाशी काय करायचंय? हे बघा, तुम्ही अजून अजून माझ्या जवळ यायचा प्रयत्न करता नाही का?
नाही नाही, मला आहे ना तसं काहीच नाही तुझ्या नावाचं, पण कसं आहे तुला सांगू का एक गोष्ट.
तू काय नाही जवळ येऊ देते.
काय?
एखाद्या ठिकाणी जर दोन गाड्याची टक्कर झाली म्हणजे अपघात झाला, त्या ठिकाणी लोक काहीतरी नाव ठेवतात का नाही? त्याचप्रमाणे या ठिकाणी तुझी आणि माझी धडक झाली, मग असो बा आठवण म्हणून तुझं नाव विचारून राहिलो.
बरे बाबा ठीक आहे, तुम्हाला नावाच ऐकायचं आहे ना, त्यासाठी असं जवळ यायला लागेल तेव्हा सांगते मी तुम्हाला.
जवळ म्हणजे हे बघ आलो जवळ.
असं नाही, आणखी पुन्हा परत जवळ.
तुला किती जवळ का?
असं का मी नाही सांगणार आहे तुम्हाला
बरं एक काम कर,
कातावली कातावली
काय?
काचीपेक्षा आहे ना, ठीक आहे, असं जमते
माझं नाव की नाही तेवढं काही मोठं नाहीये.
काय?
ऐकता ऐकता ना,
तू सांगशील तर ऐकणार आहे ना.
माझं नाव आशा.
काय आहे का? का आ शा. खूप सुंदर नाव आहे आ शा. मला खूप आवडला बरं आ शा.
तू का डबा नेऊ द्याले आलास का भाषण कराले?
मग नावच तसं आहे ना का, आ शा.
हा सूर्या भाऊ मग बोलशील ये ना का? मी मरू उपाशी.
खरंच की एखाद्या माणसाला एखाद्या वस्तूची आशा लागावा तसं नाव म्हणजे आशा. नावही सुंदर आहे आणि नावाप्रमाणे तू पण खूप सुंदर आहे.
काय रे हा, काय म्हणते तुला?
नाही मला म्हणायचं काही नाही,
फालतूची चेष्टा नाही करायची माझी, समजलं का?
भाऊ
काय म्हणायचंय तुम्हाला?
नाही नाही, नाव आवडलं का खूप आवडलं.
मग असं काय हो काय?
तू काय पाहिजे का मी पाहतो घे ना?
ए पण मी काय म्हटलं, तू माझं नाव विचारलंय पण तुझं नाव अजूनपर्यंत मला सांगितलं नाहीये. काय नाव आहे तुझं?
मी सांगतो घे,
आतापर्यंत तू माझं नावच विचारली नाही, मी कसं सांगणार आहे?
सांग
मी सांगतो घे.
बरं ठीक आहे, तू म्हणते ना ते या गावचे नाही का पाटील,
काय नाव? कोण?
ते रघुनाथ पाटील.
अच्छा,
रघुनाथ पाटलाचा लोकर पोरगा.
रघुनाथ पाटील. अय्या खरं हे सगळं मला अगोदर माहित असतं, मी खरं तुमची चेष्टा नाही केली असतं.
तर
सॉरी हा.
ऐकून घे, यांचा एकुलता एक वारस मी सुरेश आहे.
हो बापरे, इतकं श्रीमंत घराण्यातला तूच आहेस ना तो? बापरे का. ए सॉरी, मला हे सगळं अगोदर माहित असतं ना, तुझी तर मजा कसं वाट, मी तुझी थट्टा सुद्धा केलेलं असतं रे.
ते जाऊ दे आता.
काय
नाही का, मला तू पण खूप आवडते का?
म्हणजे?
म्हणजे खरं सांगू, कित्येक दिवसापासूनची आहे ना तुझ्यावर माझी नजर होती, पण वेळच मिळत नव्हता. आज अचानक पप्पानी तो आपला दिन्या नाही का लवकर तो शेतावरती जाऊन आला. त्याला डब्बा न्यायला सांगितला, त्या निमित्ताने आहे ना तुझी आणि माझी खरी भेट घडून आली. खरं तर आभार आहे ना त्या दिन्याच्याच मानायला पाहिजे.
पण सुरेश, काय म्हणायचं तुला हेच कळत नाही मला.
मी बरं ना बे पुऱ्या भाऊ, मी बरं.
काय म्हणायचं आता तू सांग.
जमवा.
आता म्हणायचं का म्हणजे खरोखर नाही का मला तुझ्यावर प्रेम करायचं आहे का?
प्रेम आणि तू माझ्यावर करणार आहे? अरे तू किती किती श्रीमंत घराण्यातला मुलगा आहे आणि मी तर एका गरीब घराण्यामध्ये गरीब अवस्थेमध्ये राहणारी मुलगी आहे. तू आज माझ्याशी प्रेम करशील आणि उद्या मात्र मला विसरून जाशील. हे बघ सुरेश, मी प्रेम वगैरे तुझ्याशी काही करणार नाही आणि प्रेमाचे चाळे मला सांगू पण नकोस. आजकाल का?
पण का का बरं?
अरे आजकालचे कितीतरी मुलं आहेत, कितीतरी असे प्रेम करतात, 2 दिवस प्रेम करतात आणि तिसऱ्या दिवशी मात्र तिला सोडून उठून पळून जातात. तसं तसं मला नाही आवडत.
मी तसला मुलगाच नाही. अगं भले की मी श्रीमंत घरचा मुलगा आहे, तू गरीब आहे, पण प्रेम हे प्रेम असतं. आणि खरं सांगू, दोन जीवांची मिलन असतं. अगं प्रेमामध्ये कसलाही श्रीमंत आणि गरीब भेदभाव नसतोय का?
पण सुरेश, तू जर मला शेवटपर्यंत साथ देशील ना तर मी नक्कीच तुझ्यावर प्रेम करेन. काय पण.
फक्त एकदा प्रेम तर करून बघ. करशील ना प्रेम? हं? तयार आहे ना?
ओके.
अगदी मनापासून, हृदयापासून.
हा.
ये ना शिजाव. अगं बघ ना, तुला पाहून आहे ना मला एक कविता पण सुचली, म्हणून दाखवू.
काय? खरं म्हणून दाखव ना.
बघ ना, अगं पाऊस नसताना सुद्धा, पाऊस नसताना सुद्धा ढगातून वाहतात धारा, पाऊस नसताना सुद्धा ढगातून वाहतात धारा. आणि खरं सांगू अशा, अगं तुझ्या माझ्या मिलनाला संपूर्ण निसर्गच खुला झाला, संपूर्ण निसर्गच खुला झाला. अगं बघ ना, तुझ्या माझ्या मिलनासाठी बघ ना प्रीतीचा रंग देखील कसा गुलाबी गुलाबी व्हायला लागला.
बघ प्रीतीचा रंग गुलाबी गगनी उधळला ग. बघ प्रीतीचा रंग गुलाबी गगनी उधळला ग. साथ देशील मला, साथ देशील मला ग, साथ देशील मला. बघ प्रीतीचा रंग गुलाबी गगनी उधळला. बघ प्रीतीचा रंग गुलाबी गगनी उधळला ग. साथ देशील मला, साथ देशील मला ग, साथ देशील मला.
मी तुझा राजा, तू माझी राणी. हो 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 हो. मी तुझा राजा, तू माझी राणी. बघ बहरली सखे ही बाग फुलानी. प्रेमात मी तुझ्या झालो ग दिवाना. हृदयात माझ्या सजनी आता भरून येना. श्वासोश्वासात हा कुंकला, श्वासोश्वासात हा कुंकला ग. साथ देशील मला, साथ देशील मला ग, साथ देशील मला. सोड हा रुसवा, सोड बहाणे. हो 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 हो. सोड हा रुसवा, सोड बहाणे. बघ बहरली सखे ही बाग फुलानी. प्रेमात मी तुझ्या झालो ग दिवाना. हृदयात माझ्या सजनी आता भरून येना. श्वासोश्वासात हा कुंकला, श्वासोश्वासात हा कुंकला ग. साथ देशील मला, साथ देशील मला ग, साथ देशील मला. बघ प्रीतीचा रंग गुलाबी गगनी उधळला. बघ प्रीतीचा रंग गुलाबी गगनी उधळला ग. साथ देशील मला, साथ देशील मला ग, साथ देशील मला. हो हो हो. ला ला
ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला. काही असो रे, पण इतकं सुंदर गातोस ना, खरंच तुझ्या आवाजाने खूप छान वाटलंय मला.
म्हणजे माझा आवाज आवडला तुला? मी नाही आवडला?
खूप छान वाटलंय.
पण आता नक्की भेटायचं कधी?
आपण भेटायचं मला मल्लेश्वरच्या बस स्टॉपला भेटू आपण.
ठीक आहे, मध्ये घरच्या बस स्टॉपला. ठीक आहे,
चल बाया.
भेटू मग.
ए आणि तसे मला खूप वेळ झाला रे. बघ ना, 1 वाजत आहे, अजून माझं कॉलेज सुटून पण जाणार आहे.
हा बाया नाही माझ्या हे म्हणणार आहे
कॉलेजला मी त्या लोकांना जाऊ दे, आता मी डब्बा नेणारच नाही.
मागं, हे म्हणणार आहे बाया त्याची बसूच नका माझ्या का मागं रागाल नाही आता.
राहू दे, तो उपाशी मेला ना, मरू दे. पप्पांना जातो आणि सांगून देतो की दिन्या तिथे हजर नव्हता. जाऊ दे.
ए बाय.
बाय.
वायरा बिरा त्याची बस चिपकून राहायची तिकडे.
तू झाला पडद्यावर.
ते सांगत जाते, ते करत आहे.
मी नाही मानत कोणाचा, माझं गाव तसं आहे कडक कडक.
डबा आणण्याची पद्धत.
हो.
अरे काय?